नगरमध्ये सुजय विखेंच्या सभेत बाळासाहेब थोरात यांच्या कन्येबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य आलं.
आपल्या कन्येला समजवा, नाहीतर मग आम्ही इलेक्शन काळात मैदानात उतरलो तर तुमची मुलगी घराच्या बाहेर पडू शकणार नाही.
भाजपचे नेते आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांचा जाहीर कार्यक्रमामध्ये बोलताना तोल गेलाय. शेतकऱ्यांच्या मोर्चाला गर्दी जमवण्यासाठी हिरोईन आणू असं वक्तव्य लोणीकरांनी केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी स्टेजवर बसलेल्या तहसीलदार या हिरोईन सारख्याच दिसतात असं म्हणाले.
वीस हजार रुपये अनुदान पाहिजे असेल तर मराठवाड्यातला सगळ्यात मोठा मोर्चा परतूरला करायचा का तुम्ही ठरवा. सगळ्या सरपंचांना आपापल्या गावातून गाड्या आणल्या पाहिजे. तुम्ही सांगा, देवेंद्र फडणवीसला आणा. तुम्हाला वाटलं तर सांगा, नाही तर मग एखादी हिरोनी आणायची तर हिरोनी आणू, आणि नाही कोणलं कोणी भेटलं तर तहसीलदार मॅडम हिरोनी आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूरचे भाजप पदाधिकारी शिवचंद्र तायडे यांनी पोलीस स्टेशनच्या आत पोलीस निरीक्षकाच्या कार्यालयामध्येच महिलेला मारहाण केली.
सुनील, असं चांगलं आहे का?
नाही दादा, अशा शिव्या देतात.
आम्ही तुला सांगतो, तुझे तुझे कामाचे
आईवर जायचं नाही दादा, तिच्यावर गेली असती गोष्ट वेगळी असती.
तुझे कामाचे दिवस किती खाडे, तू सर्वांना एक वाजता निघून जायची.
आईवर जायचं नव्हतं.
नमस्कार, मी वैभव छाया, आपणा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ एक्सप्लेनर व्हिडिओ नाही. आजच्या व्हिडिओत मी कोणत्याही प्रकारचं विश्लेषण विवेचन करणार नाही आहे, बिलकुल नाही. आज फक्त मी तुमच्यासमोर काही फॅक्ट्स ठेवणार आहे. हे फॅक्ट्स तुम्ही स्वतः पहा, ऐका, समजून घ्या आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे, कसा निर्णय घ्यायचा आहे. कारण तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्याचे पडसाद पुढच्या पाच वर्षात तुम्हाला पावलो पावली अनुभवायला मिळणार आहेत. म्हणून हा व्हिडिओ पाहायला सुरुवात करण्याआधी फक्त आपल्या घरातील म्हणजे तुमची आई, बहीण, मुलगी, सून, वहिनी, घरी काम करायला येणाऱ्या हाऊस हेल्प असलेल्या ताई, कचरा वेचायला येणाऱ्या सफाई कामगार वहिनी आणि जर तुम्ही स्वतः महिला असाल तर तुम्ही स्वतःला आधी कन्सिडर करा. एकदा मोबाईलच्या फ्रंट कॅमेऱ्याला ओपन करून स्वतःशी एकदा तरी, मी पुन्हा रिपीट करतोय, एकदा तरी सेल्फ टॉक करून पहा आणि स्वतःला एक प्रश्न विचारून पहा की मी स्वतः महिला सन्मान, महिला सुरक्षेच्या प्रश्नाबाबत किती जागरूक आहे, किती सजग आहे, की माझ्या महिलांविषयी, त्यांच्या आत्मसन्मानाविषयी असलेल्या भावना, त्यांच्या सुरक्षेविषयीच्या भावना या धर्म, जात आणि पुरुषी इगोपुढे कमी महत्त्वाच्या आहेत का? महायुतीच्या घटक पक्षांच्या नेत्यांची महिलाविषयींची ही भावना, ही वागणूक खरंच तुम्हाला आवडते की तुम्ही त्यावर चिडलेले आहात? हे दोन प्रश्न एकदा स्वतःला विचारून पहा. तुम्ही सेल्फ टॉक करतच असाल ना, मग परत एकदा करून पहा, स्वतःसाठी करून पहा. मी राहतो त्या परिसरात काही दिवसांपूर्वी एक भयानक घाणेरडं प्रकरण घडलं.
आदर्श महाविद्यालयातल्या म्हणजे आदर्श विद्यालयातल्या दोन मुलींच्या लैंगिक शोषणाचं अमानवीय प्रकरण. मग त्यानंतर काय काय घडलं हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना चांगलंच माहिती आहे. राज्यात महायुतीचं सरकार आहे. पोलीस यंत्रणेनं कसं पीडित मुलीच्या गरोदर आईला पोलीस स्टेशनमध्ये ताटकळत ठेवलं, त्यानंतर लोकांचा प्रक्षोभ झाला, बदलापूर स्टेशनला रेल रोको झाला, त्या रेल रोकोवर लाठी हल्ला करायचे आदेश दिलेले लोक कोण होते हे एकदा आठवून पहा. आज त्याच नेत्यांच्या पोस्टरवर पुन्हा तेच लोक झळकतायत ज्यांनी महिला पत्रकारांना विचारलं होतं, तू अशी बोलतेस की जसा तुझाच रेप झाला, असं बोलणारा माणूस अजूनही मोकाट आहे. तुम्ही थोडंसं जरा विस्ताराने समजून घेऊयात, त्यासाठी पाशा पटेलांचा हा व्हिडिओ पहा.
भिकार चोट धंदा का करता?
झक मारली का लागा? अरे भाडव्या, हित्ता हरामी हा. अरे भाडव्या, तू यायच्या अगोदर बी आम्ही चांगलं जगलेलो आहे, चांगल्या पद्धतीने राहिलेलो.
शेतकऱ्याची तुमच्या जे मेक मारले ना, ती मेक काढायसाठी के हमाल अरे पंजा तेरा कमाल. या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानांनी हाणायचे. तिची माय कोणी बी होती तिची वाट लावायची ठेवत नाही. अरे आम्ही काय येडे कडूचे हो. एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची. तिची म्हातारी म्हाताऱ्याला जवळ जीव देत नव्हती. एके दिवशी रात्री दोन वाजता म्हातारी ठणा ना ना बोंबलली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली. माझ्या गळ्यातच पडणार नाही. तसं हे हरामखोर कसा गुटगुटी तिच्या तिचे खुट्टा हल्लाय ना, ते उपसायचं आणि त्यांचं ठोकायचं काम करायचंय.
पाशा पटेलांचा व्हिडिओ पाहिला. आता भाजपच्या वसंत देशमुख नावाच्या एका थर्ड क्लास दर्जाच्या म्हाताऱ्यानं केलेलं हे वक्तव्य पहा. हे जयश्री थोरातांबद्दलचं स्टेटमेंट आहे.
त्यांची कोणती ती काय त्यांची नाटकं काय तिथं बोलते म्हणते माझा बाप सगळ्यांचा बाप, माझा बाप सगळ्यांचाच बाप आहे म्हणे. याला काही कळत नाही. अरे तुला सुद्धा तुला सुद्धा पोरं कसे झाले प्रश्न आहे. आपल्या कन्येला समजवा, नाहीतर मग आम्ही इलेक्शन काळात मैदानात उतरलो तर तुमची मुलगी घराच्या बाहेर पडू शकणार नाही. तिला सुजय दादा प्रेमाने ताई म्हणतात, बरोबर, त्यांचं पण त्यांची संस्कृती आहे ती. पण दादा या ताईचे पराक्रम जर पाहिले ना सगळं तालुक्याला माहिती आहे.
हेही पाहिलं. बरं, हिंदुत्व वाचवण्यासाठी गुवाहाटीला पहिल्या फ्लाईटने गेलेल्या अब्दुल सत्तारांचा हा सुप्रिया सुळेंविषयीचा व्हिडिओ एकदा पहा.
मी माझ्या मतावर बोलण्यावर ठाम आहे. जे आम्हाला खोक्याच्या बद्दल बदनाम करण्याचा प्रयत्न करतील त्यांचे डोक्यामध्ये काही परिणाम असेल आणि हे लोकच अशा पद्धतीने बोलतात तर कोणीही असो, मग मी तुम्हाला टोटल बोलू लागलो, कोणीही आम्हाला अशा शब्दामध्ये बोलला तर त्याचं उत्तर देण्यासाठी मी जे बोललो ते खरं आहे.
राम कदमचं स्टेटमेंट हे कोणी कसं विसरलं असेल बरं?
तुम्हाला जर एखादी मुलगी पसंत असेल आणि तिचा लग्नाला नकार असेल तरीही मला सांगा, मी त्या मुलीला पळवून आणण्यास मदत करतो असं म्हणत भाजपचे आमदार राम कदम यांनी मुक्ताफळं उधळली आहेत.
साहेब, मी तिला प्रपोज केलं, मला नाही म्हणते, प्लीज मदत करा.
चुकीचं आहे, शंभर टक्के मदत करणार. आधी तुमच्या आई वडिलांना घेऊन यायचं. तुमच्या आई वडील म्हटले, साहेब आम्हाला ही पोरगी पसंत आहे, तर काय करणार आम्ही? हा, लग्न करून द्यायचं. तिला पळवून आणणार की जाऊ देणार?
धनंजय महाडिकांनी केलेले उल्लेख ताजेच आहेत. लाडक्या बहिणीबद्दल केलेले उल्लेख या व्हिडिओमध्ये तुम्ही एकदा जरूर पहा.
मानसिंग पाटील आणि राजू मोरे, तुम्हाला सांगतो, जर इथं काँग्रेसची रॅली बिली निघाली आणि त्यामध्ये जर तुम्हाला महिला दिसल्या ज्या पंधराशे रुपये आपल्या योजनेच्या घेतात, त्यांचे फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या, त्यांची नावं लिहून घ्या. कारण बरोबर आहे का नाही? काँग्रेसच्या सभेला जर महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, काँग्रेसच्या रॅलीमध्ये महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे. फोटो आमच्याकडे द्या, आम्ही व्यवस्था करतो त्यांची.
आता या व्हिडिओवर जेव्हा जोरदार टीका झाली, सतेज पाटलांनीच टीका केली, मग त्या टीकेला प्रत्युत्तर देताना पुन्हा धनंजय महाडिकांची जीभ घसरली आणि त्यांनी सतेज पाटलांबाबत केलेली टिप्पणी किती व्यक्तिगत आणि खालच्या पातळीवरची होती ते तुम्हीच एकदा पहा.
मला आश्चर्य वाटतंय की काय यांची मला कीव येते की महाडिक परिवाराबद्दल, महिलांच्या सन्मानाबद्दल ह्यांनी बोलावं. अहो, आमच्या घरातल्या महिला अजून आमच्याकडे आहेत, आम्ही म्हणजे आमच्या आहेत अजून. तुम्ही महिलांच्या बद्दल सांगता.
याआधीही महाडिक यांची जीभ घसरली होती. दोन हजार बावीस साली कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे दिवंगत आमदार चंद्रकांत जाधव यांच्या पत्नी जयश्री जाधव निवडणुकीच्या रिंगणात होत्या. तेव्हा देखील महाडिक यांनी जाधव यांना उद्देशून टीका केली होती. तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की तुमच्या कुटुंबातील तुमचा पती गेला, तो आधी जर प्लंबिंगचं काम करत असेल तर तुम्हाला प्लंबिंग काम जमणार आहे का? जर तुमचा पती इलेक्ट्रिशियन असेल तर तुम्हाला ते काम जमणार आहे का? ज्याचे काम त्यानेच करायचे असते, त्यांचे पती आमदार होते म्हणून लगेच त्यांच्या पत्नीला पुढे आणलं, असंही धनंजय महाडिक म्हणाले होते. मी फार काही सांगत नाहीये, मी फक्त एवढंच सांगतो की कोण कोण काय काय केव्हा केव्हा बोललेलं होतं. म्हणून मला या लोकांच्याच भाषेत या सर्व नेते मंडळींना प्रश्न विचारायचा आहे, त्यांना विचारू पाहायचं आहे की एकमेकांवर टीका करताना देखील बाईचाच आसरा का घ्यावा लागतोय तुम्हाला? इतके कमजोर कसे आहात तुम्ही महायुतीचे सर्व राजकारणी? हा प्रश्न मला सतत सत सतावत राहतोय. आणि तितक्यात हा फडणवीसांचा व्हिडिओ माझ्या समोर आला. आता फडणवीस काय म्हणतायत ते पहा. ते राज्याचे गृहमंत्री आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि स्वतः उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आहे. ते व्हिडिओत काय म्हणतायत ते तुम्ही जरा एकदा पहा.
ही प्रवृत्ती कशी आहे? काही झालं की आम्हीच केलं, याच्या घरी ते घडलं तर माझ्यामुळे घडलं, त्याच्या घरी ते घडलं तर माझ्यामुळे घडलं, त्याकडे पोरगा झाला तर माझ्यामुळे झाला.
ही प्रवृत्ती.
एकनाथ शिंदेंनी केलेली वक्तव्य आठवतच असतील ना तुम्हाला बदलापूर प्रकरणातली? परत एकदा पाहून घेऊयात.
जे आंदोलन बदलापूरमध्ये झालं ते आंदोलनाची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर एखादं आंदोलन आंदोलन होतं सुरुवात आणि स्वतः स्वयंस्फूर्तीने होतं, तिथे लगेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बॅनर आले, त्यामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर पूर्णपणे या लाडक्या बहिणीच्या योजनेला बदनाम करण्यासाठी रेल रोको केलं.
आणि या सर्वांचे महान नेते विश्वगुरू मोदीजी आता काय म्हणतायत ते एकदा पाहूयात.
महाराष्ट्र के हर महिला को इन अगाड़ी वालों से सतर्क रहना है. ये लोग कभी नारी शक्ति को सशक्त होते नहीं देख सकते. पूरा महाराष्ट्र देख रहा है, कांग्रेस और अगाड़ी वाले लोग अब महिलाओं को किस तरह गाली देने पर उतर आए हैं. कैसी कैसी अभद्र भाषा, कैसे कैसे कमेंट, महिलाओं को नीचा दिखाने की कोशिश. महाराष्ट्र की कोई माता बहन कभी भी अगाड़ी वालों के इस कृत्य को माफ नहीं कर सकती.
अब्दुल सत्तार यांनी खासदार सुप्रिया सुळे यांचा अपमान केला होता, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला ना मगाशी. त्याच अब्दुल सत्तारांच्या प्रचारसभेत मोदीजी सहभागी झाले होते. त्यांनी जोरदार भाषण ठोकलं आणि महिला सन्मानासाठी सुरक्षेसाठीचं रडगाणं देखील गायलं. हेच मोदीजींचं हिंदुत्व असावं कदाचित. महिलांना शिव्या देणाऱ्यांसाठी मतं मागणं आणि सत्तेसाठी पाठिंबा घेणं. देवेगौडाच्या नातवाचं प्रकरण आठवतंय ना? शेकडो महिलांचं शोषण करणारे लोक मंत्री बनवले ते याच मोदीजींनी. देशात राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, आरोग्य या सर्व क्षेत्रांमध्ये घडणाऱ्या घटनांमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार कोणत्या क्षेत्राला असतो? अर्थात राजकीय क्षेत्रातील लोकांनाच, कारण राजकीय नेत्यांनी घेतलेल्या निर्णयाचे पडसाद या इतर सर्व क्षेत्रांवर पडत असतात. थोडक्यात डिसिजन मेकिंगचं हे काम राजकीय लोक करत असतात. आता हे राजकीय लोक म्हणजे कोण असतात बरं? नाही म्हणजे ते कोण असतात? अर्थात पुरुष मंडळीच असतात. घराणेशाहीच्या राजकारणाला जर तुम्ही नीट तपासून पाहिलं तर त्याच्यामध्येही ही बाई म्हणजे अमुकांची सून, अमुकाची मुलगी, अमुकाची पत्नी म्हणून तिला प्रसिद्धी मीडिया देत असते किंवा तशी संधी मिळत असते. पण एक स्वतंत्र महिला म्हणून तिची कधीच ओळख या समाजामध्ये, राजकारणामध्ये एस्टॅब्लिश होत नाही. राजकारणात सक्रिय असणाऱ्या महिलांना फक्त पुरुषी अहंकाराचाच सामना करावा लागतो का? तर नाही. सर्वच पक्षातल्या सर्वच महिलांना सर्वांकडूनच बलात्काराच्या धमक्या, शिव्या, सोशल मीडियावर घाणेरड्या अश्लील कमेंट्स आणि महिलांच्या गुप्तांगाविषयी क्रूर भाषा असं सगळं सहन करावं लागतं या भारतीय महिलांना, म्हणजे भारतातल्या राजकीय राजकारणात असलेल्या महिलांच्या बाबतीत बोलतोय. बरं, हे आत्ताचंच आहे का? तर नाही, हे फार आधीपासूनचंच आहे आणि यासाठी तुम्हाला उदाहरणासहित स्पष्टीकरण देतो. सहा वर्षांपूर्वी मी जेव्हा रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये काम करायचो ना, तेव्हा काही संस्थांसोबत फ्रीलान्सिंग रिसर्च असाइनमेंट केले होते.
त्यातला एक रिपोर्ट मला तुमच्यासोबत सादर करायचा आहे, तुमच्यासमोर सादर करायचा आहे. माझी इच्छा होती की हा रिपोर्ट सर्व मेनस्ट्रीम मीडियामध्ये यावा, पण बी बी सी वगळता या रिपोर्टला कोणीच पब्लिश केलं नाही. तो रिपोर्ट होता Troll Patrol India exposing online abuse faced by women politicians या नावानं. या रिपोर्टमधून एक गोष्ट अधोरेखित झाली की सोशल मीडियावर महिला बिलकुल सुरक्षित नाही. हा रिपोर्ट ॲम्नेस्टी इंटरनॅशनलने पुढाकार घेऊन तयार केला होता. त्यासाठी शंभर राजकारणी महिलांच्या सोशल मीडिया अकाउंट्स आणि ट्रॅडिशनल मीडिया अपिअरन्सची निवड करण्यात आली होती आणि त्यासाठी दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीसचं वर्ष आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकींचा प्रचार हा कालावधी गृहीत धरण्यात आला होता. आता त्यात जे निष्कर्ष समोर आले ते तुम्हाला पॉइंटर्सच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. फक्त ऐका, वाचा आणि समजून घ्या की जिथं राजकारणातील महिलाच सुरक्षित नाहीत तिथं आपल्यासारख्या सामान्यांच्या लेकीबाळी कशा सुरक्षित राहत असतील. त्यांना असुरक्षित करणारे आपणच आहोत. आपल्यातलेच काही हिंस्त्र पुरुष आणि काही प्रमाणात महिलाही. हे पॉइंटर्स बीबीसी मराठीच्या लेखातून घेतलेले आहेत, त्यासाठी बीबीसी मराठीचं मी आभार व्यक्त करतो. या रिसर्चमध्ये असं लक्षात आलं की या पंच्याण्णव महिला नेत्यांना मेन्शन करून किंवा रिप्लाय म्हणून जितके ट्विट्स केले गेले होते त्यापैकी तेरा पॉईंट आठ टक्के ट्विट अपमानकारक, सेक्सिस्ट अशा स्वरूपाचे होते. टक्केवारी कमी वाटली असेल तर या ट्विटचा आकडा दहा लाखांहून अधिक होता हे लक्षात घ्या. फक्त मार्च दोन हजार एकोणीस ते मे दोन हजार एकोणीस या काळात हे ट्विट केलेले होते. म्हणजेच रोज जवळपास दहा हजार ट्विट्स ज्यात महिला नेत्यांच्या जातीबद्दल, त्यांच्या धर्माबद्दल वक्तव्य केली गेली होती. भारतातल्या महिला नेत्यांना अमेरिका, युके आणि इतर अनेक देशांच्या तुलनेत जास्त ऑनलाईन ट्रोलिंग सहन करावं लागतं. या महिला नेत्यांविषयी केले गेलेल्या प्रत्येक सात पैकी एक ट्विट हे अपमानकारक होतं. महिला नेता जितकी जास्त लोकप्रिय तितकी जास्त ट्रोलिंग. मुस्लिम महिला नेत्यांना हिंदू महिला नेत्यांच्या तुलनेत पंचावन्न टक्के जास्त ट्रोलिंगचा सामना करावा लागला. दलित तसंच मागासवर्गीय महिला नेत्यांना जातीवाचक शिवीगाळ झाली, त्यांना एकोणसाठ टक्के जास्त ट्रोलिंग सहन करावं लागलं. एकल मग अविवाहित असतील, घटस्फोटित असतील किंवा विधवा अशा नेत्यांना विवाहित महिला नेत्यांच्या तुलनेत चाळीस टक्क्यांहून जास्त शिवीगाळ करणारे तर तीस टक्क्यांहून जास्त अपमान करणाऱ्या ट्विट्सला सामोरं जावं लागलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या महिला नेत्यांना इतर पक्षांच्या नेत्यांच्या तुलनेत कमी ट्रोलिंग झालं होतं. भारतीय जनता पक्षाच्या महिला नेत्यांबद्दल केलेले अठरा टक्के ट्विट अपमानकारक होते, तर काँग्रेसच्या महिला नेत्यांच्या बाबतीत केलेले वीस टक्के ट्विट अपमानकारक होते आणि इतर पक्षांच्या नेत्यांच्या बाबतीत झालेले एकवीस टक्के ट्विट हे निश्चितच अपमानापेक्षाही जास्त आपत्तीजनक होते. ज्या महिला नेत्या निवडणूक हरल्या त्यांना जास्त शिवीगाळ झाली. सगळ्यात जास्त अपमानकारक ट्विट हिंदी, त्या पाठोपाठ इंग्लिशमध्ये झालेत. मराठीमध्ये अशा प्रकारच्या शिवीगाळीचं प्रमाण पाच टक्के होतं. हे पाच टक्के म्हणजे कमी नाही, दहा लाखाच्या तुलनेत पाच टक्क्यांचा विचार करून बघा.
दुसरा एक सर्वे होता ज्यात राजकारणातील महिलांना सोशल मीडियावर जाणून बुजून टार्गेट करण्याकरता जे शब्द वापरले जातात ते शब्द शोधून त्यांची क्रमवारी बनवण्याचा. त्या रिसर्चचे रिपोर्ट्स इतके भयानक होते की त्या संस्थेने तो रिपोर्टच प्रकाशित न करण्याचं ठरवलं. तरी त्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी मी इथे अधोरेखित करतोय. या रिसर्चमध्ये असं लक्षात आलं की महिला राजकारण्यांचा अपमान करण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्यात रांड आणि छिनाल हे दोन शब्द प्रामुख्याने वापरले गेले. यासाठी दोनशे महिला राजकारण्यांची नावं निवडली गेली होती. त्यांच्या अकाउंटवर, त्यांच्या पोस्टवर हे शब्द थोडे थोडके नव्हे तर तब्बल सात लाख वेळा काउंट केले गेले आहेत, ते वापरले गेल्याचं त्या रिपोर्टमध्ये आढळलं होतं. यातले बरेचसे अकाउंट्स हे स्पॅमिंग करणारे होते, जे फक्त ट्रोलिंगच्या उद्देशानेच बनवलेले होते आणि त्यांचे मुख्य टार्गेट भारतातील विरोधी पक्ष आणि त्या विरोधी पक्षातील महिला नेत्या होत्या. महिला राजकारण्यांच्या बाबतीत जी वाक्य वापरली जातात त्याबाबत जेव्हा मराठी कीवर्ड सर्च केले गेले तेव्हा त्या तिचे खूप नवरे आहेत, हिची गुलाबी असेल यापासून हिच्यावर बलात्कारच केला पाहिजे पर्यंतच्या घाणेरड्या आणि हिंसक कमेंट्स पाहायला मिळालेल्या आहेत. मी या पलीकडे फार काही बोलू इच्छित नाही, कारण आता सांगितलेले तीन मुद्देच ऐकून तुम्हाला शिसारी आली असेल तर विचार करा पूर्ण रिपोर्ट किती भयानक असेल. जर संपूर्ण सुरक्षा कवचात वावरणाऱ्या महिलांबद्दलही भावना असेल तर कोणत्याही सुरक्षेविना वावरणाऱ्या महिलांची अवस्था काय असेल हे एकदा विचार करून पहा. बरं, तुम्हाला असं वाटत असेल की हे फक्त पुरुषांकडूनच महिलांचं चारित्र्य हनन होतंय का, तर नाही. यात काही ठराविक महिला नेतेही मागे नाहीत. काही दिवसांपूर्वी महायुतीच्या एका महिला नेत्या ज्यांचं नाव शीतल म्हात्रे आहे त्यांनीही प्रियंका चतुर्वेदींवर असेच अतिशय गलिच्छ शेरेबाजी केलीच होती. आदित्य ठाकरे आणि प्रियंका चतुर्वेदी यांच्या दावोस व्हिजिटचं अतिशय घाणेरडं ट्विट त्यांनी केलं होतं. ते ट्विट अजूनही त्यांच्या वॉलवर असेलच किंवा त्यांनी ते डिलीटही केलेले असतील. महिलांचा सामाजिकदृष्ट्या असलेला कमी वावर आणि खोलवर रुजलेले सामाजिक पूर्वग्रह जे महिला सार्वजनिक जबाबदाऱ्या पेलण्यास सक्षम नसतात ही धारणा अधोरेखित करतात. त्यामुळे महिलांचा स्वतःविषयी असा समज निर्माण होतो की त्या राजकारणासारख्या आव्हानात्मक कामाकरता अयोग्य आहेत आणि त्यांनी आपल्या पारंपरिक भूमिका सुरू ठेवणेच योग्य आहे असं त्यांचं मन ते सांग त्यांना स्वतःला सांगतं आणि ते स्वतःची समजूतही तशी करून घेतात. पण आपण याच्यावर काहीच करत नाही, आपण याच्यावर काहीच बोलत नाही. का बोलत नाही? आपली मानसिकताच तशी बनलेली आहे. उदाहरण म्हणून पहा, जर तुम्हाला कोणी म्हटलंच, बघा अपशब्द आहेत, जर तुम्हाला कोणी म्हटलंच आई घाल्या भोसडीच्या, तर तुमचा पुरुषी युगो उफाळून येतो ना. मग जेव्हा समाज म्हणून आपण उभे राहतो, जेव्हा राजकारणाची वेळ येते, तेव्हा आपल्यातला पुरुषी युगो बाईच्या आत्मसन्मानाबाबत इतका का थंड असलेला असतो? हा प्रश्न पुरुषांनी एकदा स्वतःला विचारून पाहायला हवा आणि महिलांनी महिलांनी फक्त एकदा एकदा स्वतःला आरशासमोर ठेवून स्वतःलाच एक प्रश्न विचारून पाहायचा आहे, कारण आता समोर निवडणुका आहेत.
तुमच्या घराबाहेर एक माणूस उभा आहे. तुम्हाला तुमचा लोकप्रतिनिधी कसा हवा आहे? महिलांबाबत लैंगिक अपमान करणारी वक्तव्य करणारा की त्याविरोधात भूमिका घेऊन सन्मान देऊन जगणारा? चॉईस तुमचा आहे, निर्णय तुमचा आहे. बाकी फार काही बोलणार नाही. तुम्ही सुज्ञ आहात, आपला निर्णय एकदम व्यवस्थितरित्या घ्याल. माझं हे बोलणं आवडलं असेल, माझं पटलं असेल, आवडलं नाही म्हणणार, माझं हे बोलणं तुम्हाला पटलं असेल तर व्हिडिओ हा सगळ्यांपर्यंत पोहोचवा. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. बाय.